नमस्कार मित्रमंडळी, संवादमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील हा आणखी एक प्रसंग. चला तर मग येत आहे ना ऐकायला? आवडल्यास शेअर मात्र करा हा. हरिओम. द्वारकेत आल्यानंतर श्री शंकराचार्य यांच्या शारदा मठात महाराजांनी मुक्काम केला. यावर्षी पाऊस नसल्याने या भागात भयंकर दुष्काळही पडला होता. आपल्या बायका मुलांना सुद्धा सोडून देण्यापर्यंत पाळी आली होती. गायकवाड सरकारने त्यावर्षी 2.5 लाख रुपये लोकांना अन्नदानासाठी म्हणून वाटले. महाराजांच्या येण्याने तेथील सर्व लोकांना आनंद वाटला होता. या चातुर्मासात इथेच मुक्काम करण्याबद्दल सर्व लोकांनी महाराजांना आग्रहाची विनंती केली. त्यामुळे 1821 सालचा 9वा चातुर्मास इथेच झाला. दक्षिण ब्राह्मणांची वस्ती असल्याने भिक्षेची अडचण महाराजांना भासली नाही. मात्र द्वारकेवरून येताना गुजरात प्रांतातून महाराजांना यावे लागल्यामुळे त्यावेळी तेथे दक्षिण ब्राह्मणांची घरे अगदीच कमी होती. त्यामुळे महाराजांना जवळजवळ 33 दिवस भिक्षा मिळाली नव्हती. परंतु धर्मरक्षणार्थ उद्देशाने महाराजांनी भयंकर शरीर कष्टही तसे सहन केले. प्रारब्ध भोगूनच संपवले पाहिजे अशा निर्धारामुळे त्यांचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न कधीच महाराजांकडून झाला नाही. एकंदर 4 महिने द्वारकेत महाराजांचा मुक्काम होता. महाराजांनी येथील शंकराचार्यांच्या गादीचा स्वीकार करावा म्हणून ग्रामस्थ मंडळींनी महाराजांना कळकळीची आग्रहाची विनंती केली. पण हे काम आपण पत्करणार नाही असे सर्वांना स्पष्टपणे महाराजांनी सांगितले होते. द्वारकेत असताना द्विसहस्री गुरुचरित्रावरची टीका 10व्या अध्यायापासून सुरू करून ती महाराजांनी इथे पूर्ण केली. तसं मूळ गुरुचरित्र हे 15 वर्षापूर्वी माणगाव येथे महाराजांनी लिहिलं होतं. त्या श्लोकांचे नुसतं स्मरण करूनच ही टीका महाराजांनी येथे केली.
श्री द्वारका येथे 14 अध्याय महाराजांनी पूर्ण केलेत. याचे स्वतः महाराजांनाही आश्चर्य वाटले. ते लिहित आहेत, रामोहरी करणाऱ्या माझ्या मुखाचे हे काम नव्हे, तर श्री दत्तप्रभूंचा अनुग्रह व श्री गुरुप्रसाद म्हणूनच हे तुम्ही सर्व जाणावे. येथे श्री गुरुचरित्रावर महाराजांनी चूर्णिकाही लिहून तयार केली. महाराज मूर्तिमंत त्यागी व तपस्वी संत होते. लौकिक व पारलौकिक दोन्ही प्रकारच्या विषयांमध्ये त्यांची ख्याती अद्वितीय होती. त्यांना अनेक प्रकारच्या सिद्धी विभूती नैसर्गिक अवगत होत्या, पण त्याचा उपयोग स्वतः मात्र त्यांनी कधीच केला नाही. शिवाय इतरांसाठीही फार अगदी क्वचितच त्यांनी केला. श्री दत्तप्रभूंचा त्यांच्यावर वरदहस्त होता. आता पहा, आत्मतत्व आणि अंतःकरण या दोन्ही गोष्टी जीवनात समप्रमाणात असतात. उच्च नीचता हा भेद भौतिक शरीरावर आधारित असला तरी मनाशी मात्र तो निगडीत आहे. लक्षात आलं? सुखदुःख ही मनाची धारणा असून अनुकूल प्रतिकूलता मनाचा भ्रम असतो. लोभ हा माणसाचा मूळ शत्रू आहे, लक्षात ठेवा. सत्तेची अभिलाषा महाराजांना कधीच नव्हती. कर्तेपणाची भावनाही त्यांना नव्हती. साधकाचा व्यवहार आणि चित्तशुद्धीसाठी दृढभाव हा अपेक्षित असतो, लक्षात घ्या. त्याचे प्रत्येक कर्म, भाव, विचार आणि आचार क्षणोक्षणी ईश्वराच्या साक्षीत्वाने होत असत आणि हे मुळात जाणून असावयास हवे. त्याच्यात गुण, विचारसरणी आणि भावना या परिवर्तनाची त्याला गरज असते. एकीकडे दृश्य जग तर दुसरीकडे आत्मिक शक्तीचा प्रभाव, त्यामुळे नेमके कोणीकडे जावे? एकीकडे तर जग दिसत असते, संसार मिथ्या आहे, मायेने भरलेला आहे, जीवन भ्रम आहे याची पूर्ण जाणीव झालेली असते, तरी सुद्धा प्रत्यक्षात मन मात्र दृश्य जगाकडे जोडले जात असते, ओढले जात असते. आध्यात्मिकतेची पावलं पडत असताना साधकाचा अहंकार स्वतःला जगाच्या दिशेने चालण्याचा प्रयत्न करत असतो. पण एक लक्षात ठेवावयास हवे, साधकाला प्रारब्ध संपवणे हे अपरिहार्य असते.
प्रथम प्रारब्धाचा नाश, मग कर्तेपणाचा क्षय, त्यानंतर अहंकाराचे विलिनीकरण, अशा प्रकारे साधकाने मनात धैर्य टिकवून आपला मार्ग कधीही सोडू नये. हा धोपट मार्ग असला तरी तो स्वीकारावाच लागतो. अध्यात्म मार्गाने जायचं असेल तर या कठीण प्रसंगाला साधकाने तोंड द्यावंच लागतं. त्याग हा त्याला महत्वाचाच आहे. लक्षात आलं? ठीक आहे, चला इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या एखाद्या प्रसंगात. श्री Gurudev दत्त.